महत्वाच्या विषयावरती या सभागृहात चर्चा चालू आहे. आरक्षण, आरक्षणाचा पूर्व इतिहास काढावा लागेल. गेल्या पाच दहा वर्षातला आरक्षणाचे मुद्दे काढून आपण आरक्षणावर बोलू शकत नाही अध्यक्ष महोदय. जेव्हा संविधानामध्ये कॉन्स्टिट्यूशन ड्राफ्टिंग कमिटीची निर्मिती झाली, त्याचा अध्यक्ष कोण असावा ह्याच्यावरती खूप मोठी चर्चा या देशामध्ये झाली. या देशातल्या सर्व राजकीय नेत्यांनी वेगवेगळी नावं सुचवली, पण महात्मा गांधींनी नेहरूंना एकच नाव सुचवलं की ज्याला शोषण माहिती आहे, जो स्वतः शोषित आहे, असा एकच माणूस भारतात आहे, त्याचं नाव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, आणि त्यांना तुम्ही ड्राफ्टिंग कमिटीचे अध्यक्ष बनवा. सात जणांची ड्राफ्टिंग कमिटी होती, त्यातले सहा जण तीन महिन्यानंतर आलेच नाहीत. आणि एकट्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी हस्तलिखित भारतीय संविधान लिहिलं. भारतीय संविधान लिहित असताना भारताचा प्राचीन इतिहास आणि भविष्यातील घडामोडी या डोक्यामध्ये ठेवून, या मनामध्ये ठेवून संविधान लिहिलं गेलं. अध्यक्ष महोदय, त्यांनी पहिल्यांदा तीनशे चाळीसावं कलम आणलं. तीनशे चाळीसावं कलम हे या देशातल्या इतर मागासवर्गीयांसाठी होतं. नंतर मग तीनशे एक्केचाळीस बेचाळीस ठीक आहे, पण हे सगळं चालू असताना तीनशे चाळीस कलमाला विरोध झाला आणि इतर मागासवर्गीयांचं आरक्षण मागे पडलं. त्या विषयावर शांत न बसता उद्या समाज मला दोष देईल की ज्या समाजाला खरोखर आरक्षणाची गरज होती त्यांना मी आरक्षण देऊ शकलेलो नाही आणि त्यामुळे मी या मंत्रिमंडळातनं राजीनामा देतोय. तेव्हा त्यांचं ओबीसी म्हणजे कोण? शेड्यूल कास्ट म्हणजे गावकासा बाहेर पाठवलेले, त्यांच्या जाती पोटजाती मोडण्याच्या गरज गरज नाही. पण इतर मागासवर्गीय अशी माणसं होती की ते समाजापर्यंत पोहोचूच शकत नव्हते. दराखोऱ्यात राहणारे, शेतीबाडीमध्ये जाऊन बैल विकणारे, बकऱ्या विकणारे, बोकड विकणारे, अशा वेगवेगळ्या तीनशे सत्तेचाळीस जातींना एकत्र घेऊन महाराष्ट्रात ओबीसी वर्ग तयार झाला, जे सगळ्यापासून वंचित होते, शिक्षणापासून वंचित होते, इथे चातुर्वर्ण्याप्रमाणे ते शूद्रांमध्ये गेलेले होते आणि शूद्रांना समाजात स्थान नाही हे आपण इतिहासापासून बघत आलेलो आहे. त्या शूद्रांना स्थान मिळालं पाहिजे समाजामध्ये, समता आणि समानता दिसली पाहिजे, ह्या एकाच कारणासाठी तीनशे चाळीसावं कलम मानलं गेलं. दुर्दैवाने ते कलम नाकारलं. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी राजीनामा दिला आणि कालेलकर आयोग आला. मग पुढे अनेक आयोग येत गेले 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 आणि मग बद्री प्रसाद मंडळ कमिशन आलं. मंडळ कमिशन पूर्ण भारतातल्या पूर्ण जातींचा त्यांनी अभ्यास केला आणि जवळजवळ पावणे सात हजार जाती अशा सोडून काढल्या या इतर मागासवर्गीयांमध्ये मोडतात. त्याच्या आधी महाराष्ट्रामध्ये इतर मागासवर्गीयांना थोडंसं आरक्षण सुरू झालं होतं, पण त्याला वैधता नव्हती. वसंतराव नाईकांनी ते केलं होतं. पण अध्यक्ष महोदय, व्हीपी सिंग आणि बीपी मंडळनी जे केलं त्यांनी या समाजाचं स्ट्रक्चर बदलून टाकलं. पहिल्यांदा वंजाऱ्याची, माळ्याची, धनगराची पोरं डेप्युटी कलेक्टर, असिस्टंट कलेक्टर, बंजाऱ्यांची पोरं म्हणून दिसू लागली. मला कौतुक या गोष्टीचं आणि तुम्हाला सगळ्यांचे कौतुक करावं असं वाटतं. आरक्षण म्हटलं की तिरक्या डोळ्याने पाहणारी माणसं आज आरक्षणावर बोलतायत. किती म्हणजे बाबासाहेबांचे किती उपकार मानावेत. हे आरक्षण कशासाठी असे प्रश्न विचारणारे लोक सुद्धा आरक्षण बोल आरक्षणाबद्दल बोलतायत. म्हणजे जणू काय आरक्षण हे आपल्या जातीसाठीच आणलं होतं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी, असा काही जणांचा सूक्ष्म विचार होता. आणि म्हणून मी नेहमी म्हणतो की युगामध्ये, या युगामध्ये फक्त परत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जन्म घेणे नाही. आणि म्हणून महात्मा गांधींना का महान म्हटलं पाहिजे? त्यांच्यात काही तात्विक मतभेद होते, पण जेव्हा ड्राफ्टिंग कमिटीचा अध्यक्ष नेमायची वेळ आली तेव्हा त्यांनी सांगितलं की ज्यांनी शोषण बघितलंय, जो स्वतः शोषित आहे, असा एकच माणूस आहे भारतात, तो म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. संविधान त्यांना लिहायला द्या. अध्यक्ष महोदय, ओबीसीचं आरक्षण हे जवळजवळ स्वातंत्र्यानंतर अनेक वर्षानंतर आलं.
आधी वसंतराव नाईकांनी दिलं, मी सांग माझं सांगणं झालं आणि मंडळ आयोग आलं, त्याच्या रेकमेंडेशन आल्या आणि महाराष्ट्रामध्ये पहिल्यांदा मंडळ आयोगाच्या आरक्षण जे रेकमेंडेशन्स होते त्याची अंमलबजावणी करावी हे पहिल्यांदा जर कोणी ठरवलं असेल तर माननीय शरदचंद्र पवार साहेबांनी. मला आता त्या इतिहासात जायचं नाहीये की दिल्लीमध्ये विरोध कोणी केला, कोण होता तो गोस्वामी, दिल्लीच्या त्या वरच्या पट्ट्यामध्ये आगी कशा लावल्या गेल्या, ओबीसी विरुद्ध कोण कोण उभे होते, हा इतिहास पुस्तकात आहे. मला इथे बोलून वाद नाही घालायचा, पण मला बरं वाटतंय की जे एक्क्याण्णव साली ओबीसीच्या विरोधात होते तेच आज ओबीसीची बाजी घेऊन भांडतायत. कालाय तस्मै नमः. काळ बदलत जातो, काळ बदलत जातो. फक्त दुर्दैव एवढंच आहे की आमचं आजचं आरक्षण हे राजकीय शस्त्र म्हणून वापरलं जातं, जे कधी घडणारच नाही त्याच्यावरती सभागृहामध्ये डिस्कशन होतं. तुम्हाला माहिती आहे इंदिरा सहानी पन्नास टक्क्याच्या वरती तुम्हाला घेऊन जाऊ शकत नाही. भांडण कशासाठी करताय? ओबीसीचं आरक्षण तुम्ही करू शक कमी करू शकत नाही हे माहित असताना ओबीसीचे नेते काय एवढ्या मोठ्या सभा घेऊन वातावरण आग लागेल असं भडकवत आहेत. मला माहिती आहे, माझ्यासारखं मी पण ओबीसी आहे, मला माहिती आहे माझं आरक्षण कोणी काढणार नाही आणि मी आरक्षण न घेतलेला माणूस आहे. पण जातीबद्दलचं प्रेम सगळ्यांना असतं. चातुर्वर्ण्य काय असतं हे जर कोणी अनुभवलं नसेल तर मी माझ्या घरात अनुभवलंय. मी ज्या सोसायटीत राहायचो ती सोसायटी उच्चवर्णीयांची होती. माझ्या आईला आयुष्यात कधी त्यांनी सत्यनारायणाच्या पूजेला बोलवलं नाही. ही खंत आमच्या मनात कायम राहणार आणि ती खंत आहे म्हणून जातविरहित समाज असावा हे आम्ही नेहमी म्हणतो. आणि कोणी कितीही म्हणो, काल सगळे म्हणत होते मला जातीवर बोलायची सवय नाही, मला जातीवर बोलायचं नाही. या देशामध्ये धर्म आणि जात जी एकदा चिकटली ती तुमच्यापासून लांब जाऊ शकत नाही. जाता जात नाही तिला जात म्हणतात. या मोठेपणाला करायला ठीक आहे की मतदारसंघात आणि सगळीकडे मी काय जात मानत नाही, मी काय जातीसाठी भांडत नाही. जर माझी जात मागासलेली असेल आणि माझ्या बापाने शिक्षण घेऊन पुढे गेला असेल तर मागे राहिलेल्या माझ्या जातीसाठी मला भांडावं लागेल. आणि त्यामुळे अध्यक्ष.